इथं जाळ्या काढा.
कुठल्या
अहो, हळूच तोंड उडतंय माणसाच्या. अ, कितल्या राहिल्या?
खायला करायचं मीच आणि ओरडायचं तोच.
तेवढ्याच राहिल्यात. ते वरती वरती हा व्यवस्थित काढा. कधी ना हो घरातले काम करते तरी या माणसाचे भुनभुन करून काम असतेच. नीट अंगा उडतंय माणसाच्या.
अवघड आहे बाबा हिचं.
कपडे बघा.
का मग तो तरी महिन्याला साफ केला ना, एवढ्या जाळ्या नाही व्हायच्या. फार वर्षाच्या वर्षाला जाळ्या साफ करीत नवरात्र आलं का मग. हा
बघू द्या मला नीट काढलं का. तिकडे आतला रूम केला का हो तेवढा?
हे बघ सगळ्या रूम झाल्यात, तुला सांगतो मी आता.
हा
मी लय दमलोय बघ, बसतो थोडा वेळ मी आता. अयो
अहो ऐका ना, मला काय म्हणायचंय, ते दुपारी जेवायला काय करू?
हा दुपारी जेवायला होय पनीरची भाजी आणि पायनॅपलचं शिरा मस्त गोड कर एकदम.
हा हा
हा हा
बरं बरं चालेल. आणि आपल्याला ते अजून आहे ना हे करायचंय,
ए आता काय मला काय भांडे घासायला बी लावती का काय तू?
भांडे नाही हो, त्या गोधड्यात ना घरातले कप किती आहेत त्या.
मग म्हणजे गोधाड्या उजे तुला काही कळतं का?
तो
जिथं तुझा हात पुरत नव्हता जाळ्या जुळ्या दिल्या नाही मी काढून.
अहो
गोधाड्या बिधाड्या मला नको सांगू तू.
मग ते एकटं धुऊ का मी सगळ्या? अहो ते किती जड आहे ते, भिजायला लावायचे, ते आपटायचे धोपटायचे, ते कोण करणार?
धुणं तुझं काम आहे. हम्म तुझ्यासारखी पैलवान घरात असलो मग काय गरज आहे सांग बर.
हा का मी पाहिलं का? अगं बाई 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 बाई,
एक गोधडी घाबरणाशी नुसती तो पाय दिला का त्याच्यावर.
घाबरायला नाही पाहिजे गोधडी आपल्याला, आपल्याला धुवायची ती.
मग ए मायाच्या नाही जमणार. गावात काय म्हणतील कुणी पाहिलं तर.
हो
मी काय म्हणतो तुला नाही जमत ना,
तिकडे बघा तो कवीचा नवरा बघा कसा आपटीतोय गोधड्या बायको बरोबर.
धपा धपा आपटीत होय.
हा
वादाड्या वादाड्या म्हणलं मी कविताला नव्हतं पाहत बाई, तो ना असाच आहे. तूच दाखी ती कविताचा नवरा, मग मी नवराच पाहत होतो.
अहो तुमची नजर कळती ना मला, किती अशी अशी भिंगरी सारखी फिरत असती. तुम्हाला धुवायच्यात का, धुऊ लागायच्यात का नाही, मला तेवढं सांगा बरं.
नाही मला नको सांगू, मी नाही धुणार बाई ते गोदाड्या. मी करू लागलो तुला काम, मी थकलो आता. तू काय करू म्हणजे मला नको सांगू ते गोदाडे बिदाडे धुवायला तू.
आता काय करू मग मी?
हा शामराव आहे मी, गावात प्रतिष्ठित म्हणून ओळखला जातो मला. हे गोदाडे बिदाडे मी नसतो धूत. हा तुपलं तू बघ अंगावर घ्यायच्या काय करायच्या.
मग काय आता काय करायचं मग मी एकटीन धुवायच्या?
तू एक काम कर ना, गावात एखादी बाया बघ, तिला पैसे दे, तू तिच्याकडून धुवून घे. मी कुठं म्हणतो तूच धु म्हणून, पण मला नको धु. मी तुला जेवढं करायची होती तेवढी मदत केली, आता तुझं तू बघ. कळलं का तुला? हा काहीच म्हणू नको तू आता.
अहो
तुला सांगितलंय मी, गावात बाया बघ, तिला पैसे दे, संपला विषय.
बर बर, लय उपकार केले तुम्ही, एवढं करू लागले. चार झाडू नाही मारले, जाळ्या नाही काढल्या, लगेच एवढं फार मी हे केलं मी ते केलं. दुसऱ्यांचे नवरे बघा कसे काम करू राहिलेत.
दुसऱ्याचेच नवरे बघ, बायका नको बघू.
तुम्ही आहेत ना त्या कामाला.
हा जा तुम्ही आता.
आता कुठं नाही हिंडायला निघाले?
मी आहे ना जाऊन येतो गावात जरा, तुला सांगितलं तेवढं तू कर, तू फक्त करलं मी आता काम.
हा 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 कुठं फक्त ते सुद्धा कोणाला मदत करता नाही, मग तुम्ही तर मी इथं.
हा हा मदत करायला मी मोकळा आहे कोणाला.
काय माणूस आहे बाई.
अ वहिनी इकडे या. अहो, तिकडे काय करता, या इकडं.
काय भाऊजी
काय नाही बसलो होतो. आमच्या आळीला कस काय आज सवारी तुमची?
इथं काय करता सदा भाऊजी इथं?
काय नाही ते म्हणले होते चार पाच गोण्या तेवढ्या टाचेव टाचिल्या आपल्या.
हा काय माहित काम करता का नाही, बसली इथंच बाजावरती आराम करत.
ते बघा गोण्या टाचून ठेवल्यात.
जाऊ दे ते सोडा, मला सांगा मला काय आवाज दिलता?
अहो म्हणलं तुम्ही आज आमच्या इकडं कस काय आले बा?
ते काय झालं आता, ते काम काढलेत ना घरातले नवरात्रीचे सगळे साफसफाईचे, तर काय आलंय बाई आपली बाई भेटा ना मला गोधड्यात व्हायला, तीच बघू राहिले.
हा हा बाया बघायला आल्या वय.
हा ना, काय सांगू आता, कसलं काय वरच्या आईला गेलते ते सगळ्या बाया म्हणले आम्ही ते काय कपाशी काढायला जातंय, कुणी कांदे भरायला जातंय, कुणी सोयाबीन काढायला जातंय, काय सांगायचं आणि काहींचे तर कामच ठरलेले येतं.
मग भेटली का? हा हा मोकळ्यात
आता म्हणलं चला खालच्या आईला जाऊन बघावं भेटते काय कुणी.
आमच्या इकडं काय मोकळ्या, आमच्या इकडं लय नाटकं करतात आळीला बाया.
हा ना,
नाही नाही म्हणतात आमच्या घरची सोयाबीन आणि ते काढायची, येत नाहीत त्या.
तेच झालंय ना. आणि एकटीला होणार आहे का हो काम सगळं? सोपं आहे काय?
नाही म्हणा.
गोदाड्या किती जड असते ती धुवायची, आपटायची, सुकू घालायची ती वा काय मला काय डोकं चला नाही माणसा पुढं पण चला ना आमच्या डोकं.
श्यामेला घ्यायचं ना जोडीदार.
मग मी सांगते काय आमचा माणूस धडाचा नाही ना, म्हणून तर मी म्हणलं अहो आता दोन रूमच्या जाळ्या काढल्या, म्हणलं आता गोधड्या कोण धुणार, आपलंच आहे ना घर, घर आपलं, संसार आपला, मग कोणी करायचे काम?
हा ना हा हा
आम्हीच करायचे ना.
दोघांनीच केले पाहिजे.
पण कसलो काय मी करीत नसतो, जेवढं केलं तेवढं लई रुतबा साहेबांचा.
मी माझ्या घरचं मीच का आवरीलं भो काम.
काय
हा घरातले भांडे बिंडे सगळ्या जाळ्या जुळ्या म्याच धुतल्या.
सगळं
हा कारण बायको नाही ना माझी इथं, तुम्हाला माहित नाही काय माझी बायको गेली रुसून.
नाही भाऊजी चांगलेत ना तुम्ही, तुमची बायको नाही तरी तुम्ही सगळं करून ठेवलं.
हा
माझ्या नवऱ्यानी ना असं सोडलं असतं.
<laughs> आणि घरच्या गोधाड्या बिधाड्या म्याच धुतल्या सगळ्या.
हा ना, तुम्हाला येत होत?
बघा आता नादच करायचा नाही वहिनी.
हा
माझ्या गलीतली एक बी बाया माझ्यासारखी गोदाडी धुवू शकत नाही, माहितीये का तुम्हाला?
हा का?
हा दनादन दनादन खाट कडकाव आपटी तो ती कडक सुद्धा म्हणला बास गोदाडी म्हणली फाडशीन गबस तेव्हा गबसलो मी.
एवढं बाय. हा ना, परत बाई गोले मच्छर तो इथं.
हा हा नाही साधा भाऊ फावरीत नाही काय नाही इथं.
हा ना, हा. आणि मी तेच म्हटलं आता मला तेच प्रश्न पडलाय, काय करू काय नाही. आता बघते कोणती बाई भेटली तर मला तिकडं, आहे का नाही?
अहो वहिनी एक काम करता का, मीच धुतो ना गोदाड्या.
हा बाई भाऊजी तुम्ही किती चांगले आहेत ना हो, बरं झालं तुम्ही माझ्या मदतीला मदतीला येताना. चला लगेच धुवून घेऊ आपण.
मदत बिदत काय नाही भो, पैसे पाहिजे पैसे आपल्याला, मदत कशाला?
बरं मी काय कराल तुम्हाला शंभर रुपये देऊन टाकील, तेवढं गोदाड धुवायला चला लगेच.
हा शंभर रुपयाला गुंडाडीता काय जाल्याला गुंडाडीता आख्या गोदाड्या धुवून घेता काय या जाल्या कोण?
बाई तुमचं पण ना भाऊजी, मला सांगा ना तुम्हाला किती पैसे पाहिजे, फक्त आहे ना मला तेवढ्या गोदाड्या धुवून द्या, तुम्ही म्हणतील ते पैसे देईल तुम्हाला मी.
हे बघा वहिनी शंभर रुपये रेट आहे एका गोदाडीचा माया.
हा हा हा
निरमा माझा, साबण माझा, आणि जर निरमा साबण नाही दिला तर सत्तर रुपये घेईन मी.
बरं बरं मी निर्माण साबण आणून देते तुम्हाला, तुम्ही काय करा गोधड्या धुवून टाका.
चालतंय ना मग, पण एक गोधाडीला एक पॉकेट निरमा आणि एक साबण लागन तुमचा.
हा हा का?
हा
मग काय करा तुम्हीच निर्माण आणि तुम्हीच साबण आणा आणि तुम्हीच गोधड्या धुवून द्या. थोडं कमी जास्त नाही होणार का?
हा नाही नाही कमी कस काय, अहो लय मेहनत आहे त्याला.
करा ना.
अहो ती बकेट पाणी घ्यायचं, ती धुवायची, आपटायची, झोपटायची, परत वाळायला टाकायची, परत पिळायची, परत गाड्या बिड्या घालून तुमच्या पैसे वाळून आणून द्यायची. किती मेहनत आहे त्याला.
बरं बरं पण फाडू बिडू नका.
बघा आता मी फाडीन काय, बायांना विचारा किती भारी धुतल्यात आमच्या गल्लीतल्या मी गोदाड्या माहिती का.
हा मग काय करा आता तुम्ही घरी या, त्या गोदाड्या घेऊन जा तेवढ्या.
हा चालतंय ना.
हा हा मग तुमचे काय पैसे असतील ते गोदाड्या धुतल्यावर तुम्हाला आणून देईल.
नाही नाही ऍडव्हान्स द्या आधी.
एवढा पण विश्वास नाही का भाऊजी माझ्यावरती?
नाही नाही माझ्या पाचशे रुपये ऍडव्हान्स द्या, मग बाकीचं बघू नंतर काय असेल.
मग मी असंच म्हणायचं आधी एक गोदडी धुवून दाखवा आणि मग मी ठरवून तुम्हाला धुवायला द्यायची का नाही.
पण गोदाड्या किती ते तर सांगा. आम्ही म्हणायचो पाचशे रुपये द्या आणि तुमच्या गोदाड्या निघाय पंधरा.
दहा गोदड्यात दहा.
हा दहा ना, मग पाचशे रुपये द्या आधी.
हा ऐका ना भाऊजी, तुम्ही पण ना तुम्ही पण ऐकणार नाहीत मला माहिती आहे. आता काय म्हणतात ना,
अहो मी काय ऐकन, माया काय दुकानदार काय पाहुणा आहे काय तिथं, मला निरमा साबण आणावं लागेल ना.
बघते थांबा थांबा ना, बघू द्या ना किती किती तोंड चरचर करतो तुमचं.
मिरची खाल्ली ना सकाळी मी.
ते म्हणतात ना आडला हरिण गाढवाची पायधरी. घ्या पाचशे रुपये.
कोणा कोण आणलं म्हणले?
काय नाही अडलं, माझंच अडलेलं आहे ना. आहेत का?
हा हाय.
कधी येतात काय तर होता ना गायब.
नाही हो वहिनी, विश्वास नाही का तुमचा माझ्यावर?
माझा पण नाही राहिला आता, जसं तुमचा नाही ना तसा माझा पण नाही.
अहो ठेवा ठेवा माझ्यावर विश्वास.
हा पण या, नाहीतर मला तुम्हाला शोधत बसावं लागेल गावात.
येईन. नाही नाही मी ना आता घरी जातो, थोडा जेवतो आणि लगेच येतो.
जाऊ का मी? जेवण झालं झोपू नका म्हणजे झालं.
तर बाहेर तर काढून ठेवा ठीक, लगेच आलो.
बरं बरं पण नाही लवकर या.
हा या.
अय्या, काय गरम होतोय आज.
दोन शंभरची घरी श्यामी.
काय भानगड लय नोटा मोजी तू जाल्या, तू कुठून आणल्या?
हा कडक नात नाही करायचा, आपण बिझनेस चालू केलाय ना आता.
हा काय सांगतो जाल्या, गारी गारी की तू का केसाव फुगे.
हा येडे काय काय रे तू श्याम्या, अशा गारट्या गुरट्या कुणी गारी गारी किती असतात काय?
मग काय चालू तरी काय केला तो धंदा असा?
अरे एका दिवसाला जर एक गिरायक भेटलं ना सातशे हजार रुपये कुणी बी देतोय लगेच.
हं काय एका गिरायकाचे?
हा एका गिरायकाची.
अरे इथं मी दिवसभर किराणा दुकान चालू तो पाचशे भेटायला मला शंभर गिरायक.
अयो हा धंदा धंदा लय मोठा आहे श्याम्या.
असा धंदा तरी काय तो?
एक गिरायक भेटलं दोन तासात एक गिरायक उरकत आहे.
काय सांगतो, दिवसात तू चार पाच गिरायक करत असशील
दोन तासात एक गिरायक, चार पाच गिरायक होते मग किती पाच सहा हजार रुपये होते दिवसाचे.
दिवसाची. आणखी ती काम काय मस्त काही
हा कायम नाही, सीजन वाईज येते. आता फक्त चार पाच दिवस पैसे छापायचं हे हा.
काय सांगतो, चार पाच दिवस?
चार पाच दिवस.
व्हायला चार पाच दिवसाचे तू जरी म्हटला दिवसाला जर चार पाच आणि पाच दिवस पंचवीस हजार रुपये झाले जे आल्या.
किती झाले? अहो मग तेवढेच ना, सोपं आहे, काहीच नाही.
बाबो लय मोठा बिझनेस आहे. दमत असशील तू नाही का?
अरे श्याम्या दमत मिमत काहीच नाही, एकदम रिलॅक्स, एकदम मजात, एन्जॉय मध्ये काम.
मग होय.
असं करायचं बरं का, ताय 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 करायचं, असं करायचं, असं करायचं, लगेच असं वाढायचं, लगेच काडकाऊ.
हा काय सांगतो नुसतं असं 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 आईला करतो तरी कुठं?
हा ताय ताय हा लगेच काडकाऊ. हा आपल्या नदीला.
नदीला
हा
तर मासे तर नाही तरी बा असं असं करून मग नेमकं काय करतो?
हा काय करतो?
हा
अरे सोपं आहे ना, गोदाड्या धुतोय.
गोधाड्या कोणाच्या?
हा कोणाच्या म्हणजे आता घटमाळा आली का, बायांना असे बी काटाळे येते, एक गोदाडी शंभर रुपये.
होय.
हा
आईला म्हणजे किती नाही म्हणलं एखाद्या घरात सात आठ दहा गोधाड्या असतात असत्यात.
आरामशीर. हा
खरं राव मग सात आठ दहा गोधाड्या धुतल्या तर तुला हजार रुपये तर झाले का गिरायकाचे?
मग
हे लय वेळ लागत असेल ना गोधडी धुवायला एक.
वेळ खायचा लागतोय श्याम्या, थोडासा निरमा घ्यायचा, मोठी बकेट आहे माझ्या घरी पडलेलीच आहे, अशी मी बायको नाही.
हा घाम्या म्हणजे पातेलं काय मोठं?
हा मोठ एवढसा निरमा घ्यायचा, त्याच्यात टाकायचा, असा हिसळायचं, अशी का हा सगळ्या गोदाड्या त्याच्यात थाय थाय करायचं.
हा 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 सगळे गोधडे त्याच्यात, हा नाचायचं त्याच्यात.
हा आणि असं हिसळायचं, लगेच नादाडीत फेकायची, अशी वाढायची, परत अशी सोडायची, अशी वाढायची ना अशी खडकाव टाकायची, झाली झाली निर्मळ.
अयो हा हा लगेच खडकं वाळायला टाकायची.
<laughs>
आईला भारीच ना बिट्या झाल्या.
हा
हा तू एकटा दमत असशील.
लय दमून
हा मग एक काम कर ना, मला घे ना पार्टनर म्हणून.
येशील?
हा त्याला काय होतं पैसे मिळतं म्हणलो.
हा का श्याम्या, तू पैसे भेटले ना काय बी करशील.
ए झाल्या मी काय लोकांच्या धुणं धुवायला मोकळा आहे काय?
<laughs>
गोधड्या धुईन म्हणतोय मी फक्त.
मग मी तेच म्हणलं ना, दुसरं काय म्हणलं?
ए पण मग एक आठ आहे बरं का, कसं आहे शामराव म्हणजे गावात इज्जत प्रतिष्ठा आहे.
काय? हा हा आहे ना.
तर मी आहे ना कोणाची गोधड्या आणायला नाही जाणार. काय करायचं, गोळा करायचं काम तो आणि धुवायचं काम मग तो.
हा
फक्त आणू आणू द्यायच्या नदीवर, मी नुसता थाय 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 करून सगळ्या गोधड्या धुवून टाकेन.
सोपं आहे ना मग श्याम्या, मी आणून देईन.
हा
तो आहे ना नादाडीच्या बाहेर निघायचंच नाही, तिथंच बसायचं, मी सगळ्यांच्या गोदाड्या आणून देईन.
अजिबात नाही चालत, पैसे निम्मे निम्मे.
हा हा
हा झालं तर मग चला लगेच कामाला.
लगेच लागून.
हा झालं बस सुरू काय कवाय ना. झाल्या पटकन गावात गोधाड्या करून लगेच जाऊ.
हा लगेच येईन.
ए झालं ते कुसुम ते वाट पाहू राहिले, त्यांच्या दोधात नेऊन द्या त्यांना दिला.
काय अरे मग येतो ना, एवढं काय ताण ताण करतो.
मग एक
चल बरं मग.
हा काय?
एक काम कर मग, आता भेटलेच आहेत ना गोधाड्या, तर तू काय करशील गोधाड्या घे, मी जेवून आलेलो आहे, मी डायरेक्ट नदीला जातो.
हा हा
तिथं
चालतंय ना.
श्यामराव तुम्ही पण येता त्याच्या बरोबर मग?
अरे नाही नाही मी कशाला, मी आपला गंमत म्हणून जातो, गाणे बिणे म्हणून लागायला त्याला, आपलं आपला काही संबंध नाही याच्यात.
असं होय.
आहे की नाही रे झाले?
हा तू वरच बसतो, मी पाण्यात उतरतो.
हा हा चल हा ये मग.
हा लगेच चल. तुला काय करायची रे बुचणे?
ए श्याम्या, अरे ही बघ ना गोदाडी.
मी काय करू त्याला?
अरे घेऊ लाग, काय करू म्हणजे साटकायला लागली इकून बघ.
घेऊ घेऊ लाग.
मग
अरे तुला काय वाटत काय झाल्या?
काय झालं?
म्हणजे नुसता गावात जातो, गोधड्या आणून मायापाशी टाकीतो, सगळ्या मीच धुतो, मीच वाळू घालतो. हा, आणि काय ठरलेलं आहे आपलं?
काय ठरलंय?
फक्त डिलिव्हरी तुझ्याकडे, धुवायचं काम माझ्याकडं ठरलेलं आहे का नाही? खरं सांग.
अरे पण तिथं मी पाण्यात फेकू नाही लागत का तुला?
कशाचं काय, नुसती एक नाही टाकली लगी म्हणतो फेकू लागतो का? मी एक काम कर, मी घेतो गोधाडे.
काय? हा.
हा, सत्तर रुपये गोधाडे मी घेईन, तीस रुपये तू घे.
ए असं कस काय श्याम्या, असं नाही सारखं.
हा मग असं कसं असं कसं मग भाऊ काम बी तर ठरलं तरच करायचं. तुला आधी सांगितलेलं, गावात आपण गोधडीला शिवणार सुद्धा नाही, लांब चालणार असा छाती ताट करून. चला जमन ना?
चल आता काय करतो?
हा चल मग.
अ काकू, तुमच्या धुवायच्या गोदाड्या.
सगळ्या दोन झाल्या आमच्या.
अयो
होय, दोन झाल्या. किती गोत्या?
पाच सहा होते.
होय.
बर तुम्ही धुतल्यात ना, मग शंभर रुपये द्या आता आम्हाला.
कस काय तुम्हाला पैसे द्यायचे आता?
ए गायबान्या, मार खाऊ घालशील तू गावात.
काय?
त्यांनी धुतले त्याला काय पैसे मागत तू?
हा चल ते तापले चल.
बघ काही का काय बोलणे खायला लावितो तू.
हा अ वहिनी वहिनी गोदाड घ्या, पाऊस यायला लागला पटक्यास.
हा आले का भाऊजी? द्या बरं.
आधी पैसे आणा तुमचे. काय चुकून आणल्यात एकदम कडक, पैसे द्या आधी.
अहो सुकले का बिकले बघू द्या ना कसं धुतल्यात. एका गावात राहतो आणि शेजारी राहतो ते तरी बरं आहे.
हा
हे घ्या, हे बघा मोजून घ्या, नाही तर तिथं म्हणताना एक नोट कमी आली आणि फाटकी आली ना अशी आली आणि तशी आली.
हो वहिनी, ह्या घ्या बरं गोदाडले, पाऊस यायला लागलाय.
मग मी तेच म्हणते, तुमचा एवढा विश्वास नाही का माझ्यावरती? भिजू राहिल्या सगळ्या गोधड्या.
अरे नोटा भिजू राहिल्या. ए श्याम्या धरतोय पाचशे, पाचशेच येत मला मागा पाचशे दिले ते तुम्ही.
अहो नंतर मोजा ना का कुठं पळवत. यांना कोण दिले?
हे पार्टनर आहेत मला गोदाड्या धुवायला.
काय
पार्टनर आहेत.
कधीपासून?
झाले हा सांगायचं ना माझ्या घरच्या गोदाड्यात म्हणून.
अहो लाज वाटते का? घरी घरी म्हणलं गोधडा धुला का तवा नाही जमलं तुम्हाला? हा, आणि इथं दुसऱ्यांच्या हमाल्या करता का? तुमचा जाळ झाला.
तुला तुझ्या गोदाड्या ओळखीत येत नाहीत वय रे.
अयो हो, दुसऱ्यांच्या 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 आता दोन दोन.